नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज दुपारच्या जेवणासाठी बनवते फ्लावर, मटार आणि टोमॅटोची मिक्स भाजी, कढी, भात आणि चपाती. चला तर मग सुरुवात. तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. आता ठेचलेला लसूण घालते, पाच सहा पाकळ्या. आता लसूण छान लाल झालेला आहे. याच्यामध्ये कांदा घालते. कांदा घालून छान परतून घेते. आता घालते मी थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे छान परतून घेते. इथे बघा, आता मी हे फ्लावर सॉरी मटार छान धुवून ठेवले, सोलून ते घालून घेते. आणि आता याच्यामध्ये फ्लावर घालते. आणि इथे फ्लावर ना मी स्वच्छ आधी साफ केलं, त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यानंतर मीठ आणि हळद घातलेल्या पाण्यामध्ये घालून ठेवलं, कारण त्याच्यामध्ये थोडीशी काय कीड वगैरे असेल, अळी असेल तर ती वरती येईल म्हणून. तर आता आपण घालूया याच्यामध्ये फ्लावर. हे बघा, फ्लावर घालून पण छान परतून घेते. आता याच्यामध्ये पाणी घालते. एक ग्लास पाणी घातलं. हे बघा, आता झाकण ठेवूया यावर आणि झाकणामध्ये पाणी ठेवूया आणि छान भाजी शिजून घेऊया. भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. आता आपण कढी बनवूया. मी कढीसाठी वाटण काढून घेते. तर इथे खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं थोडंसं, त्याच्यामध्ये हळद, थोडंसं अर्धा चमचा जिरं, दोन हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या चार पाच, त्यानंतर काळी मिरी पाच सहा, थोडंसं आलं आणि कोथिंबीर. तर हे सगळं मी बारीक छान वाटून घेते. हे बघा, इथे मी कढीचं वाटण काढून घेतलेलं आहे आणि इथे मी अर्धा किलो दही मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर आता कढी बनवायला सुरुवात करते. तर गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता फोडणीसाठी राई घालून घेते थोडीशी. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घालायचा, थोडासा हिंग. हे वाटण आता मी ह्याच्यामध्ये घालून घेते दह्यामध्ये.
थोडंसं पाणी घालून पण छान ते मिक्सरचं भांडं धुवून घेतलं. बघा आता इथे छान मोहरी तडतडलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे घालूया. आता ह्याच्यामध्ये मीठ घालून घेते. चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. या कढीला उकळी काढायची नाहीये, वाटण लावलेलं आहे याच्यामध्ये खोबऱ्याचं, त्याच्यामुळे, कारण मग उकळी जर काढली तर कढी फुटू शकते. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, कढी फोडणीला घातली, मीठ घातलं की इथेच थांबून राहायचं गॅसजवळच, आणि मग थोड्या वेळाने थोडीशी गरम झाली की मग आपण गॅस बंद करून घ्यायचा. सात ते आठ मिनटं मंद गॅसवर कढी ठेवली होती. हे बघा आता कढी झालेली आहे. मी गॅस बंद करते. आता आपण भाजी शिजली आहे का ते बघूया. आता भाजी छान शिजलेली आहे, फ्लावर पण शिजलेला आहे. आता याच्यामध्ये दोन टोमॅटो घालते. थोडीशी जाड जाड कापून टोमॅटो घातलेली आहे, एकदम बारीक नाही केले. आता ह्याच्यामध्ये वाटण घालते. तर या वाटणामध्ये खोबरं, लसूण आणि कांदा भाजून घेतला. त्यानंतर थोडंसं आलं आणि कोथिंबीर घालून हे छान बारीक वाटून घेतलेलं आहे. बघा खोबरं घालून छान मिक्स करून घेतलं. आता हे ताटामध्ये जे पाणी होतं ना, गरम झालेलं आहे, ते ह्याच्यामध्ये घालून घेते. एकदम सुकी भाजी बनवणार नाही आहे, थोडासा रस्सा हवा चपातीबरोबर वगैरे खायला छान लागतो ना, त्याच्यामुळे. आणि आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. नका खोबरं घातल्यानंतर दहा मिनटं मीडियम गॅसवर भाजी छान शिजू द्यायची.
तर अजून पाच मिनटं मी भाजी गॅसवर ठेवते आणि मग गॅस बंद करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.